प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. वीज बिल शून्य करण्याकरिता योजना लाभदायक. अधीक्षक अभियंता सुरेंद्र कटके. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना ही प्रत्येक वीज ग्राहक व नागरिकांकरिता लाभदायक असून आपल्या गरजेनुसार वापरानुसार आपण सोलर पॅनल लावून सरकारच्या वतीने दिली जाणाऱ्या सबसिडीचा लाभ घेत भरमसाठ येणारे वीज बिल शून्य करू शकतो आणि त्याकरिता प्रत्येक वीज ग्राहकाने या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घ्यावा. त्याकरिता मोठ्या प्रमाणात वीज वितरण कंपनीच्या वतीने जनजागृती करण्यात येत असून लोकांना माहिती देण्याकरिता प्रत्येक विभागात जाऊन मोठे अभियान राबविण्यास सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने आज बुलढाणा जिल्ह्यातील सागवन येथे बजरंगनगर भागातील नागरिकांची वीज वितरणचे अधीक्षक अभियंता सुरेंद्र कटके यांनी संवाद साधत त्यांच्या मनातल्या सूचना व असलेल्या अडचणी जाणून घेत कशा पद्धतीने आपण दैनंदिन जीवनात सोलर ऊर्जेच्या माध्यमातून आपल्या घरावर वीज निर्मिती करून आपले वीज बिल शून्य करू शकतो व दैनंदिन त्याचा वापर देखील आपण मुबलक करू शकतो, याकरिता त्यांनी थेट संवाद साधला.
अ, प्रधानमंत्री सूर्यघर अ, मोफत वीज योजना या माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या अ, महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत आज आपण सागवानमधील अ, बजरंगनगर जो एरिया आहे, ह्या बजरंगनगर एरिया आपण पूर्णपणे सोलराईज करायचं ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज इथे अ, एक जनजागृती आणि आपल्या जे सन्माननीय ग्राहक आहेत त्यांना आवाहन करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर यामध्ये जर आपण अ, आपलं पूर्णच्या पूर्ण जर हा बजरंगनगर एरिया जर सोलराईज झाला आणि पूर्णच्या पूर्ण जे आहे अ, पूर्ण घरं जर आपण अ, सौरशक्तीवर जर घेतली तर ह्यांचे वीज बिल जे आहेत ते येणाऱ्या महिन्यांमध्ये शून्य वीज बिल येणार आहे त्यांना आणि आपल्याला अ, म्हणजे हरित ऊर्जेची निर्मिती करणारं आपल्या बुलढाणा शहरामधला हा पहिला एरिया ठरेल. त्यासाठी अ, माझं सर्व आमच्या सन्माननीय ग्राहकांना आवाहन आहे की आपण अ, आमच्याकडे आता अप्रोच होऊन आपण हे प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेमध्ये सहभाग घ्यावा आणि अ, हरित ऊर्जेसाठी आपला हातभार लावावा.